वीस भजी.
कसली?
सुरण.
सुरण आणि चला उरण. स्वप्न पडलं? कसलं स्वप्न पडलं?
एवढा खतरनाक.
एवढं खतरनाक स्वप्न पडलंय त्याला. हाजीबू आलेला. काय केलं?
काय नाही.
मी पडेल म्हणून जास्त आणायला सांगितलं.
50ला 3 आहे का?
नाही.
ऑफर विफर काय नाही आज?
ऑफर नाही.
ऑफर विफर ठेवा, काहीतरी ऑफर विफर ठेवा.
टोपलीवर ऑफर.
सगळ्यांवर ऑफर.
शेंगाची माती असली तर घ्यायची, नाही तर घ्यायची नाही.
अच्छा.
हा वास बघा माती.
आता आले मी गौरांशला सोडून, पण चालण्याची ना बिलकुल हिंमत नाही. एवढं थकल्यासारखं झालंय कारण स्वप्न पडलं. कसलं स्वप्न पडलं?
एवढा खतरनाक.
एवढं खतरनाक स्वप्न पडलंय त्याला. हाजीबू आलेला. काय केलं?
काय नाही. तो मला
गौरांशला पकडायला आलेला, गौरांश लपलेला आहे ना.
नाही, त्याला म्हणलं गौरांमती करतो म्हणून पकडायला लावतो.
पण गौरांश आता मस्ती कमी केले है ना, केले ना.
तर तू बाबा का त्याला बोलले
काय?
मग तो कशाला नाही येत?
तो कशाला नाही, तो त्याला माहिती आहे आता गौरांश मस्ती नाही करत, कमी मस्ती करतो, म्हणून आता तो येत नाही.
एवढी कमी
एवढी
एवढी करतो.
चला चहा वगैरे पिऊन मस्त झालंय, मस्त देवपूजा झालेली आहे. आता आई आंघोळीला गेली, आईची आंघोळ झाली का तू आंघोळ कर.
आईच्या अगोदर मी नंतर.
का मस्त छान पूजा झालेली आहे माझी आणि गौरांची आंघोळ झाली.
तू का देवी आहे ना म्हणून ना
आता गौरांच्या ह्याच्यावर पकड.
माझी मानतो देवी लोक तोंड पाणी म्हणतात का देवी लोक
आटापाटा करू नको, चल बोल. ए आता बोल.
शितकांचा तोंडात आंघोळी करतात का?
याचं बोल बच्चनच खूप असतंय गौरांचं, आणि कामाचं आहे ते कमी बडबडतं.
अच्छा पप्पा गणपती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा सर्व कार्येषु गणपती गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म गुरुदेव गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मला
वक्रतुंड सावकाश बोल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू तस्मै श्री गुरुवे नमः. भीमरूपी मारुती स्तोत्र.
मला
काय बाद झालं ते का खाऊ आहे का?
मला भात झाला
बाद झालं बस इथं.
भात भात मम्मा भात भात शुभंकराची विधान, शुभंकराची विधान कलंची बाय.
आळशी आळशी गौरांश, एक नंबर आळशी. संध्याकाळी आता भीमरूपी बोलायचं.
नाही.
चांगली बुद्धी देतो जय बाप्पा.
नको.
भीमरूपी महारुद्रा.
बाय.
काल कसा न सांगता बोलत होता गौरांश काल तो.
तूच बोल, तूच तूच बोल.
आ
काय नको कोणाला सांग का?
तुला न सांगायला नाही लागलं बोल म्हणून, न सांगता बोलत होता.
नको.
उठ, बोल चाल पटकन.
अरे मम्मा, नको.
मी मॅचेस घेऊ.
ते मग थांब ना जरा.
काय थांबू?
तो मम्मा बास झालं.
बास काय बास, एक श्लोक बोलला तर झाला दमला. बोल.
मला अजून एक दोन शब्द नाही बघणार.
बोल चल. भीमरूपी महारुद्रा.
नाही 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 मला.
नाही ना, थांबा जरा एक मिनिट. आणि इथं मी घेतले थोडीफार साफसफाई करायला या रूमची, कारण देव बसणार आहे तिथं आणि घट बसवतो आम्ही तर नवरात्रमध्ये. बाकी तर आता गणपतीमध्ये मी साफ केलेलं, पण आमचं असं आहे की माळा असल्यामुळं सगळं परत घाण होतं, म्हणजे 10-10 दिवसात घाण होतं, किती साफ केलं तरी तसंच. त्याच्यामुळं मग मी ही देवांची रूमच फक्त तेवढी साफ करायला घेतली, सगळे धूल वगैरे काढून घेतली. त्याच्यानंतर मग मी हे भिंती वगैरे पुसून घेतल्या, कारण मुलं धूल वगैरे उडली असेल तर नको. आपलं मस्त चांगले दिवस आता नवरात्रीचे येतील, देव बसतील, घट बसतील, म्हणून मग बोलो सगळं साफ करू दे. आणि हे नारळ होता तो काढायचा होता आणि म्हणजे सोडायचा होता पाण्यात, तर ते काढला सोडायला. आणि सगळीकडं फक्त देवांच्या रूममध्ये तेवढं मी झाडू मारून घेतलं. पण एवढा माझा टाईम केला ना, तर रोज साफसफाई केली तरी कमीच. त्याच्यानंतर साफसफाई झाल्यानंतर मग मी एका साईडला पीठ मळून घेतलं. पहिला तर झाडू मारून घेतला सगळीकडं आणि मग पीठ मळायला घेतलं, कारण गौरांशला टिफिन द्यायचा होता आणि बाबांसाठी सुद्धा होईल, कारण घरात नाश्ता आहे बाबाच करतात जास्त करून, म्हणजे बाकी कोण करत नाही नाश्ता. तर मग पीठ मळायला घेतलं, तर पटापट आता पीठ मळून घेते मी. त्यानंतर मग चपात्या वगैरे बनवायच्यात गौरांच्या डब्यासाठी, भेंड्याची भजी बनवायची. तर फास्ट फास्ट माझे कामं चाललेले आहेत आणि एवढी माझी घाई झाली ना आज, खूप म्हणजे खूपच घाई झाली. तर आता पीठ मळून झालेला आहे माझा आणि त्याच्यानंतर मी टाकलेला आहे भात. वरचा होता तो कालचा होता, तर आम्ही असं कालचा भात ठेवतो आणि खाली नवीन टाकलेला भात. Hello, good morning, good afternoon. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज खूप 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 घाई झाले. जसं बघितलं तुम्ही साफसफाई पण केली थोडीशी रूममधली, कपडे, यांचे शूज, लादी, भांडी, याला डब्याला सगळं बनवताना खूप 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 टाईम झाला आणि 12 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. तर आज व्लॉगला जरा let start केलेलं आहे. मस्त गौरांश टोपे घातला. हाय कर गौरांश.
छान अभ्यास करा.
ना ना.
हा हा, छान अभ्यास करणार आहे आज गौरांश. चला मी याला पटकन सोडते आणि मग घरी गेल्यावर व्लॉग कंटिन्यू करते. आणि एवढा कडक ऊन पडलाय ना, अरे बापरे काय सांगायला नको. अशी आमच्या थांब रे मूर्ख, आमच्या रूममध्ये तर अशी ना गरमीची अशी झडप येते ना, अरे बापरे खूप बेकार. एवढं ऊन कडक पडलंय म्हणून याला सुद्धा टोपी घातली आणि मी सुद्धा
माझी गाडी ना उन्हामध्ये चमकत होती.
छत्री घेतली. हा
हा, चमकते.
लय बेकार ऊन, असं नाही आजारी पडण्याची वेळ आहे असल्या उन्हामध्ये, खूप बेकार ऊन आहे. चल आता आले मी गौरांशला सोडून, पण चालण्याची ना बिलकुल हिंमत नाही, एवढं थकल्यासारखं झालंय. कारण फक्त 4 बटार घाललेले मी बटार चहामध्ये, त्या व्यतिरिक्त कायच नाही, त्याच्यामुळं जास्त थकवा आलाय. आता घरी जाऊन जेवणार, बसणार, थोडं व्लॉगसुद्धा अपलोड केलाय, थोडंसं काहीतरी बघणार आणि मग क्लासला. इकडं भाकरी झालेल्या आहेत माझ्या, शेवटची भाकरी राहिली आणि आईंना आता मी एक कापून देते भेंडी. आता भेंड्याची भाजी बनवायची, तर कापून ठेवते. PMGP मध्ये जायचंय, पटापट कापून देते. वाजले ते म्हणजे 6. कधी जायचं कधी?
जेवलो की जायचं.
कसली भजी? हा भजी कसली?
हीच भाजी. सुरण.
सुरण आणि चला उरण.
माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स आहेत, ते तुला मी देतो, ते तू अपलोड कर तुझ्या कामाचे.
हा <laughs> असे कसले व्हिडिओ आहेत?
काल होतं ना ते संस्कृती आगरी कोळी, तिथले आडवे काढलेले व्हिडिओ आहेत, ते तू घे आणि अपलोड कर.
नाही रो नको,
का का हा
मी गेलोच नाही तिथं तर काय करू.
मग तू गेलो म्हणून नको अपलोड करू. ते असे डान्सचे व्हिडिओ आहेत, ते तुझे व्ह्यूज वाढवतील, चॅनलचा काय फायदा करून देतील असं म्हणणं आहे माझं. आणि हे कुठलं घेतलं ते आता बोललो ना, परत बोलशील तुम्ही असे बोलता तसे बोलता.
हा ते
हा
चला पटकन, वाजले बघा
नवरा is very white होईल
वाईट.
म्हणजे कलर व्हाईट, काळा नाही तो.
किती जळायचं माणसाने.
तेच तर बोलतोय. किती किती मी मेकअप
तुम्ही वाट लावली, वाट भजीची.
कसली कोणी कधी
तुम्ही लावलाय का त्याला? लागलं पण नाही पीठ.
पीठ खाशील तेव्हा बोलशील आवरी भारी भाजी.
मला काढून ठेवा.
लाड नाही पकडत, खायचं ते खायचं.
चला, इकडं आहे का नाही कुठं माती?
मातीची कमी नाही.
कुठे आहे टोपली बघा.
तिथे होते ते बसले तिथं आहे टोपली बघ फक्त.
चलो
त्यांच्याकडूनच बघ.
गर्दी बघा, PMGP. हे बघा
ही एक शेंगाची माती
आलोय मी PMGP आहे गाडीच्या डिक्कीत पाहिजे काय? तुझी बॉटल गाडीच्या डिक्कीतच टाकून ठेवलेली आहे. विचार जरा पाहिजे सामान घ्यायला आलोय.
दोन देऊ ना?
एवढ्या वेळा बसवताय तर तुम्हाला का माहिती नाही? नुसती टोपली पाहिजे का विचारतात.
मला सगळं माहिती आहे.
हा
हे बघ ऐसा शेण गोरा गोरा दिसतोय तो काली काली दिसतोय.
सेम आहे, सेम सेम दिसते ग बसा.
सरक सरक चल बघू दे, चल घेऊन दे.
येडी घ्या.
ती टोपली
ती नाही, ती नाही, अशी खोलगड बघा ना, ती नको.
मग खोलगट जास्त बी खोलगट नाही पाहिजे रे.
हा मी पडेल म्हणून जास्त आणायला सांगितलं.
50ला 3 आहे का?
नाही वापर नाही.
ऑफर विफर काय नाही आज? ऑफर विफर ठेवा
<laughs>
काहीतरी, ऑफर विफर ठेवा
टोपलीवर ऑफर.
सगळ्यांवर ऑफर.
शेंगाची माती असली तर घ्यायची, नाही तर घ्यायची नाही.
अच्छा उद्या शेंगा बी भेटतील खायला.
हा वास बघा मातीचा. हा माती बघायची मग घ्यायची.
काढून घ्या, घरी गेलात ना की काढा शेंगा त्याच्यात ना.
चाळण मारायला लागणार ना, अशी सुळी टाकू.
नाही अशीच टाकायची
आमची नाही बघा. ढेकळे आणले, ढेकळे गावात.
आपण, नाही चाळत, चाळत नाही, अशीच टाकतो आम्ही.
फक्त घाण काढा एवढी.
हे कडधान्य घ्या,
आमच्या इकडे आहे शेतात माती, घरातलं म्हणून इथून गेलो नाही. इथे आहे ना मानपूर गावात, आमच्याकडे आहे सगळं.
हे बघ माती खाते, खोटं बोलत नाही शेंगाची.
अहो हा ही चांगली माती कशाला खाऊन टाकता?
<laughs>
हा
हे घ्या कडधान्याचं घ्या,
हा हे कितीला आहे?
10 रुपये.
दोन द्या, दोन.
दोन घ्या. हा बस, हे एक द्या, ओटीचा द्या, खण द्या, खण खण द्या,
हे दोन द्या. काय राहिलं?
पत्रावळी
नाही पत्रावळी खाली परात ठेवतो आम्ही.
झालं, बाकी काय नको. झालं. मडका तर गेल्या वेळेला नेऊन तसंच पडला, आपण नाही मडक्यात हे करत ना.
नाही मडक्यात लावत ना.
अजून काय काढा काय पाहिजे?
बघतोय 2 मिनिटं थांबा.
झालं. हे धागा घ्यायचं का ते याला बांधायला?
झालं झालं.
तर चला, झालेले रात्र वाजले ते म्हणजे काहीतरी 10, 10:15 का 10:30. घड्याळ इथं बंद पडला आहे आमचा. गौरांसुद्धा झोपी गेलेला आहे आमचा, कारण परवा सुट्टी आहे त्यांच्या क्लासला, कराटे क्लासला, म्हणजे थर्सडेला असतो गुरुवारी, तर गुरुवारी सुट्टी आहे त्यांच्या क्लासला. उद्या त्यांचा क्लास ठेवलेला आहे, म्हणून मग त्याला झोपवला पटकन, आणि कारण मग लवकर उठायला लागतं त्याच्यामुळं. आणि उद्या तर सुट्टीच आहे गौरांशला. बघूया कसं काय होतंय ते. हे गेले पिक्चर बघायला, यांच्या फ्रेंडने का काढलं तिकीट, तर मग ते गेले. आता मी सुद्धा मस्त थोड्या टायमानंतर झोपणार, कारण मग झोप नाही भेटत तर डोळ्याखाली असं वेगळंच होतं.
तशी सकाळी लेटच उठे, एवढे काय लवकर उठत नाही, तरी पण आता झोपते थोडंसं काय ते. हां, व्लॉग एडिट करत बसले मी. व्लॉग एडिट करून झाला की मग झोपणार मस्तपैकी. आणि PMGBतनं काय आणलं तर परवा घट बसवायचे तर ते सामान सगळं माती वगैरे ते जे तुम्ही बघितलं असाल ते परकर आणले. आईना एक, आईला सुद्धा पाहिजे होता माझ्या एक, तर मग तिला घेतले आणि क्लिप घेतला आणि दुसरं काय घेतलं मी, बाकी काय नाही घेतलं एवढं. हां, बस एवढंच घेतलं. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.